साधी भातुकलीची खेळणी तांब्या पितळ्याची इतकी सुंदर बनवली आहेत यांनी की मला वाटलं आता मला खरोखरच तांब्या पितळ्याची भांडी घ्यावीशी वाटत आहेत, तर ह्यांच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून एक रिक्वेस्ट पण आली ती चॅनेलवर की तांब्या पितळ्याची भांडी कुठे मिळतील, तर म्हटलं चला यांच्या कारखान्यात जाऊनच बघूया. आज मी आली आहे पुण्याच्या कसबा पेठेतील तांबटआळीमध्ये असणाऱ्या एका तांब्याच्या आणि पितळ्याच्या भाट्या भांड्याच्या कारखान्यामध्ये. तर हा वाड्यात आत शिरलं की असा बोळाबोळातनं रस्ता आहे आणि आतमध्ये तो कारखाना आहे. पूर्वीपासूनच ही आळी फेमस आहे तांबट आळी म्हणून आणि मला आज तो या वयात बघण्याचा योग आला. तर आपण कारखान्याच्या आतमध्ये येतोय आणि भेटतोय पोटफोडे मॅडमना. नमस्कार मंडळी, आज मी आली आहे. तुम्ही एक रिक्वेस्ट होती की पितळ्याची आणि तांब्याची भांडी कुठे मिळतील, तर जिथे कारखान्यात ही बनतात तिथे मी आज आलेली आहे. आज प्रतीक्षा अमेरिकेला गेली आणि मी म्हटलं की चला, मी म्हटलं होतं की मी मला वेळ मिळाला की पहिलं जाऊन तिकडे बघेन. तर योगायोग असा की मी रिक्षाने आले, म्हणजे बालगंधर्वच्या इथे रिक्षा केली, गाडी तिकडे लावली, रिक्षा केली आणि जिथे मी उतरले तिथेच त्या मॅडमच्या घरात आत्ता त्यांचं काम संपवून घरी चालल्या होत्या आणि त्याच यांच्याशी मी गेले दोन वर्ष तीन वर्ष बोलत होते की मी एकदा येईन तुमच्याकडे. तर अचानक कोइन्सिडन्स असा की रिक्षा मी तिथेच थांबवली, त्या पण निघाल्या होत्या, त्या पण भेटल्या. सो मी इथे आली आणि त्यांचा कारखाना कसा आहे बघा. हे बघा, इथे ते सर्व भांडी हाताने करतात, सगळी भांडी हाताने होतात, त्यामुळे तुम्हाला खाली खाली करतायत त्याचा टकटक टकटक आवाज येतोय. इथे मोदकाचे कुकर, हे इडलीला पण वापरतात का हो?
हो, मोदक पात्रच आहे ते फक्त.
ओ, खास मोदक पात्र जी पूर्वीच्या काळी वापरायचे.
स्टीमर आहे.
हां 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 खरं आम्ही ना भातुकलीतच बघितलं, एवढं मोठं मोदक पात्र नाही बघितलं.
काढून दाखवू शकते. आपल्या पूर्वीच्या काळात जे वापरायचे तरी हे छोटं आहे.
हे पेशव्यांकडे वगैरे असंच असणार आहे.
<laughs> नाही तरी हा छोटा आहे. आता फॅमिली छोटी झाली आहे त्यामुळे जरा थोडासा छोटा मिनी साईज केला आम्ही.
हां हां हां
नाहीतर पूर्वी जे हाताने घडवत होते ह्याच्यापेक्षाही जास्त मोठं बनवत होते.
हां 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 ओके,
पण आता आम्ही फॅमिलीमुळे जरा थोडं छोटं बनवलं.
बरं बघूया, बघू तरी कसं आहे मोदक पात्र.
ठीक आहे, जागा.
हम्म.
हे झाकण आहे, ही चाळण, हे स्टीमर आहे.
हां,
ॲक्च्युली स्टीमर म्हणतात किंवा आजकालच्या मुलांना माहीत नसतं, मोमोज बनवण्यासाठी स्पेशल.
ओके. हां हां, मोमोजला पण हे वापरू शकतो, राईट?
<laughs> आणि इतर वेळेस ही चाळण काढून तुम्हाला दाखवलं तर ते कलई केलेलं आहे. इतर वेळेस तुम्ही भाजी भात वगैरे असं काही शिजवू शकता त्याच्यात, की असं नाही की फक्त त्यासाठीच तुम्ही वापरू शकता.
हां, ओके. आणि
कलई केल्यामुळे इतर वेळेस कशालाही वापरू शकता.
मला एक सांगा, सपोज मी सांगितलं की मला हेच करून द्या जाड बुडाचं, तरीही तुम्ही करू शकता राईट?
हे ऑलरेडी जाड बुडाचं हे सव्वा दोन किलोचं आहे वजनाने.
ऑलरेडी बघू बरं कसं आहे. ओके, बघू. ओ, खाली व्यवस्थित जाड बुड आहे ॲक्च्युली याचं, नाही का? ओके, सो हे तुम्ही एरवी जर मोदक पात्र म्हणून नसेल वापरायचं तर पुलाव करायला पण वापरू शकतो, राईट?
हो, येस.
पुलाव किंवा चिकन बिकन जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी रस्सा बिस्सा करायला ह्याच्यात चालतो, म्हणजे या अशा भांड्यांमध्ये.
हो, कलई केल्यावर तुम्ही कशातही शिजवू शकता.
ओके, तुम्ही दोन्ही करता का, तांबे आणि पितळ?
तांबा पितळ दोन्ही पण.
पण इथे जास्त मला मेन तांबच दिसतंय, काही स्पेशल कारण?
तांबा दिसतंय पण पितळाचा पण आहे.
ओके
पितळाचं कसं तांब्याचं जास्त ऑर्डर असते, जशी ऑर्डर असते त्याप्रमाणे.
ओके Okay okay. आणि हे सगळं हाताने करतात हे त्याचं विशेष आहे, राईट?
हो, हाताने हँडवर्क जास्त काम आहे, अर्धा हाताने अर्धा मशीननी असं दोन्ही होतं काम इथे.
याचा हम्म. बरं, मला एक सांगा, याचा थिकनेस खालचा किती असला तर भाज्या करपत नाहीत किंवा हे होत नाहीत?
तुम्ही आता हातात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्यापैकी जाड येते.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला तुमच्या थिकनेसच्या भाषेत काय असतं?
थिकनेस म्हणजे गेज हा जवळजवळ बारा गेजचं आहे.
बारा गेजचं आहे.
हा, जसं कमी गेज होतं तसं तसं तरी जाड होत जातं.
आणि
हा, हे जे बनवलंय ते खाली बारा गेजचं आहे, जाडमध्ये आहे बूट त्याचं, ते खाली लागणार नाहीये.
जास्तीत जास्त जाड किती असतं बूट, किती गेजचं असतं?
तुम्हाला किती घ्यायचं त्याप्रमाणे असतं, पण शक्यतो आम्ही बारा गेज पर्यंत करतो.
हो का? मला म्हणजे हे याच्यात नक्की लागणार नाही ना या थिकनेसमध्ये? ओके. इथे आपल्याला दिसत आहेत कॉफीचं, ते साऊथकडे जातं ना, तुम्ही यांचं बहुतेक बनवलेलं साऊथकडे जातं, तर इकडे एक मला हां कॉफी फिल्टर आहे, राईट?
कॉफी फिल्टर आहे,
येस. हा स्पेशल काही कारण असतं तांब्याचं बनवायचं? कारण माझ्याकडे स्टीलचं आहे.
तांब्याचं नाही आहे, पितळ्याचं ऍक्च्युली.
हा सॉरी, ब्रा हा पितळ्याचं. हां
ब्रास मध्ये पण चांगलं असतं काही काही लोकांना.
हां, ते जनरली तसं पितात. हो, हां हां, ओके ओके ओके.
हा,
तर जशी ऑर्डर येते तसं ते. हां, मसाल्याचा डबा आहे का हा?
मसाल्याचं पण डबा.
बघू का घेऊन? ओके,
वाट्या दाखवते मी तुम्हाला.
हां दाखवा मला पण जरा गंमत. अरे वा.
तुम्ही हा हातात घेतला तर तुम्हाला कळेल, हा पण जाड आहे, पण जाड.
हां, एकच मिनिट. हां, बटन लावायचं राहिलं नाही. तर मला वाटतं की हा जो मसाल्याचा डब्बा आहे तो त्यांच्या कंपनीला खास ते पुरवतात, त्या कंपनीचा आहे, त्यामुळे हा ते ऑर्डर देऊन विकत देऊ शकणार नाहीत आपल्याला. पण अशा पद्धतीचा जो ट्रॅडिशनल पद्धतीचा ते नेहमी त्यांच्या पूर्वापार चालत आलेला मिश्रणाचा डबा आहे तो तो ते देऊ शकतात.
बरोबर.
आणि ऑफकोर्स जी ट्रॅडिशनल पद्धतीतली अशी भांडी हे किंवा हे भांड आहे किंवा तांब्या भांड्याचे जर आता स्टाईल म्हणून परत पाणी प्यायला वापरायचं असेल तर असं सगळं जे ट्रॅडिशनल आहे, जे त्यांच्या कंपनीसाठी खास डिझाईन करून दिलं जात नाही, ते कुठलंही तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि I think त्या गुगल पेनी पेमेंट घेऊन फोटो पाठवून तुमच्याकडनं ओके घेऊन तुम्हाला तुम्ही कुरिअर पण करता, म्हणजे डंजो किंवा आपणही डंजोवरनं पिकअप करू शकतो.
हो, कुरिअर कुरिअर सुद्धा करते, काही इश्यू नाही.
हम्म.
मुंबईला, बँगलोरला माझा माल सगळं जातो.
ओके, मला हे हे लगड कितीतरी दिवस घ्यायची होती. मी परवा त्यांना फोन, तुम्हाला म्हणलं होतं ना फोन करून की मला ते असं काहीतरी हवंय आणि ते आज मला मिळालंय. खास मी ह्याच्यासाठीच मला वाटतं इथे आले होते. तर एनिवे तुम्हाला पण हा कारखाना दाखवत नाही. तिकडे मला भातुकलीच्या काही गोष्टी दिसत आहेत. तर संपूर्ण भातुकली जेव्हा तुमची होईल ना तेव्हा एकदा आमच्या प्रेक्षकांना दाखवायची आहे मला.
नक्की नक्की, जरूर जरूर.
हा
माझ्याकडे तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही अशी भांडी आहेत की शिंकाळा आहे, रवळी आहे, अजून तेलाचा कावळा आहे.
हा पण ते आत्ता दाखवायला आहे का कोणाला?
आता खरंच ते अवेलेबल नाहीये, सॉरी. दिवाळी झाल्यामुळे सगळा स्टॉक संपलाय.
शिंगाळ्याचं आत्ता तुम्ही काहीतरी दाखवलं होतं मला.
हा, पण ते पूर्ण रेडी नाहीये अजून शिंकाळा.
हा, ते ते दाखवा ना, मी जरा दाखवते. ते कुठेतरी आत्ता ठेवलं होतं तुम्ही. हा, हे बघा, हे आपण पूर्वीच्या काळी ना याच्यात ताटं ठेवायचे आणि हे शिंकाळा म्हणजे पूर्वीच्या काळचीच गोष्ट आहे की याच्यात कांदे बटाटे ठेवले जायचे आणि याला वरती तारा असायच्या.
अजून थोडासा तार वगैरे
तर हे शिंकाळं आणि हे ताट ताताळ, याला ताटाळं म्हणतात आणि याला शिंकाळं म्हणतात.
ताटाळ.
तर मॅडम तुमच्याकडे कार्ड आहे का, का तुमचा नंबर मी देऊ शकते जो माझ्याकडे आहे?
हो, देऊ शकता जरूर.
हा, म्हणजे लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट पण शक्यतो मॅडमना व्हॉट्सअपवर करा मेसेज, कारण त्यांना जेव्हा हवं तेव्हा त्या बघतील, कारण त्या पण बिझी असतात. बघितलं तर त्यांचा कारखाना आहे आणि त्या पण चालवतात, त्यामुळे त्या बिझी असतात, आपण त्यांना डिस्टर्ब नको करायला.
असं काही हरकत नाहीये, कस्टमरसाठी मी कधी अवेलेबल आहे.
व्हॉट्सअपवर सांगू. कस्टमरसाठी त्या कधीही अवेलेबल आहेत असं त्या म्हणतायत. आणि मॅडम तुम्ही आम्हाला तुमच्या कारखाना दाखवलात बेसिकली आणि त्याच्यात इतकं मस्त मस्त बघायला मिळते, पण तरी मला अजून बघायची इच्छा आहे. ते काय आहे ते बोलते.
जरूर. मला तरी असं कस्टमर सगळ्या तुमच्या जे आहेत ग्राहक किंवा तुमचे जे कोण आहे
हा, सबस्क्रायबर्स. हा,
त्यांना सांगायची इच्छा आहे की तुम्ही का स्वतः कारखाना तांबटआळीत येऊन कारखाना बघा. कारखान्यातलं जरूर तुम्हाला आवडेल. फक्त रविवारी हाफ डे सुट्टी असते संध्याकाळी, बाकी सोडून तुम्ही सात वाजेपर्यंत कारखान्यात येऊ शकता. सात वाजेपर्यंत कारखाना चालू असतो.
किती ते किती वाजल्यापासून सात वाजेपर्यंत?
सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत असतो. मध्ये फक्त एक दोन तास ब्रेक असतो.
दहा ते सात. ओके, दहा ते सात कारखाना असतो आणि रविवारी हाफ डे असतो, म्हणजे रविवारी सकाळी पण लोक येऊ शकतात.
हो, रविवारी हाफ डे सुट्टी. हो, रविवारी सकाळी येऊ शकतात, संध्याकाळी हाफ डे सुट्टी असते. तर खूप ऑर्डर असेल तर मी रविवारी सुद्धा असते, काम असेल खूप तर, पण शक्यतो सुट्टी घेते, का तर थोडासा फॅमिलीला पण वेळ दिला गेला पाहिजे म्हणून.
हम्म. नाही नाही, जरूर जरूर, काहीच प्रश्न नाही. सो ज्यांना कोणाला ते बघ हवं होतं त्यांना मी सांगते की कसबा गणपती आहे तिकडून डावीकडे, कसबा गणपतीकडे तोंड केलं की डावीकडे वळायचं. मॅडमने मला हाच ॲड्रेस दिला होता आणि आत्ता मी त्याच्या पुढे लक्षात ठेवलं की त्याच्या
<laughs> सहा नंबर शाळा आहे. सहा नंबर शाळेच्या पुढे समोर मनोज पोटफोडे म्हणून का त्यांचा कारखाना आहे.
मनोज पोटफोडे सहा नंबर शाळा. पण मला दिसलं की थोडं पुढे आलं गणपतीच्या इकडून उजवी डावीकडे वळून की एक गण अजून एक गणपती उजवीकडे दिसतो, तिथे आत वळायचं आणि मग तिकडे सहा नंबर शाळा आहे.
हा, सहा नंबर शाळा शाळा आता तुम्ही उतरल्याबरोबर शाळेला अपोजिट शाळा होती त्याच्या.
आता जिथे रिक्षेतनं उतरलो तिथे का?
हा, तिथे समोर.
ओके, सहा नंबर शाळेच्या समोर.
तिथे कोणालाही विचारलं मनोज पोटफोडेंचा कारखाना किंवा माझा नंबर घ्या, नंबरवर मला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
ओके, हां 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 हो, मी नंबर देतेच तुम्हाला. हम्म.
मी ॲड्रेस तुम्हाला सांगेल, नाही सापडला तरी काही हरकत नाही. जसा मसाले डब्बा, पंच पंचा पाळ काय म्हणतात आणि अजून पंचपाळ, काही काही प्रत्येकाचं प्रत्येकाचे शब्दरचना वेगवेगळी असते.
पंचपाळ असं काहीतरी माझी आजी पण म्हणायची. हम्म हम्म. तिकडे पण काय काय ताम्हण बिमण दिसतंय, पण ठीक आहे. हा आहे कसबा पेठेमध्ये असणारा, याला काय म्हणतात, कुठला कारखाना?
कारखाना मनोज ओम साई आर्टिकल म्हणून
हा ओम साई आर्टिकल.
नाही तसं नाही, म्हणजे याला पितळ्याच्या भांड्यांचा कारखाना, तांब पितळ्या
आहे. पितळ तांब दोन्ही.
तांबा पितळाचा कारखाना.
दोन्हीचा. पूर्वीच्या काळी यांना काय म्हणायचे हो, तांबा पितळाचं जे बनवतात भांडी त्यांना काय?
अँटिक पीस.
हा, तांबट
नाही नाही, तांबट तांबट म्हणतात.
तांबट आळी.
ना, तांबटाळी हीच आहे का?
तांबट आळीच आहे.
तांबट आळी हीच आहे.
तांबट आळी.
ओके, सो इतकी सारी आयुधं वापरली जातात मागे जी आहेत ती, राईट? हे काहीतरी मशीन वापरलं जातं आणि इथे बारा कामगार काम करतात, बरोबर? सो एवढं मोठं आहे या इथे. आणि आप आपलं नाव काय, पोटफोड आहे ना?
हर्षाली पोटफोडे, मनोज पोटफोडे माझे मिस्टर.
हां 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 मिस्टर. पूर्वी आपण कॉन्टॅक्ट ते
करंदीकर.
करंदीकर.
करंदीकर काका, त्यांनी तुमचा नंबर दिला होता.
हा,
हो हो.
आपण तेव्हा चॅट पण केलं होतं, पण लॉकडाऊन होतं तेव्हा.
<laughs> हा हा.
लॉकडाऊन होत.
सो आज किती ग्रेट योग होता बघा.
हा, त्यांच्या पुस्तकात सुद्धा आहे आमचं दोघांचं नाव आहे.
हो ना, हां
त्यांनी
हो, त्यांनी माहिती लिहिली
हां
पुस्तक काढलंय ना.
आमची.
हो आहे माझ्याकडे ते आहे.
हा, त्या पुस्तकात नाव आहे.
हां, ग्रेट. पण आज योग होता म्हणून इतका कोइन्सिडन्स झाला की रिक्षा आपोआप इथे थांबली आणि या पण बाहेर जात होत्या.
या तुम्ही खूप दिवसांनी भेटायच्या वेळेस.
हो, सो चला, thank you so much.
हो, welcome.
Welcome.
याचा व्हिडिओ मी आता टाकते आणि तुम्हाला तो शेअर करते.
Okay, thank you.
हो, चालेल चालेल.
okay, या.
Thank you, welcome.
मला खरंच पातेली घेण्यात इंटरेस्ट आहे. हां
हो, घ्या ना, जरूर घ्या.
नक्की देते.
हां, पण हा इथे ही तुम्ही बनवलेली पातेली आहेत का, म्हणजे का ते?
नाही, ही
नाही, त्याच्या त्याच्यापासून जग तयार करतात. जग
ओ
याला टोप म्हणतात.
किंवा गडवा, ह्याला टोप म्हणतो आम्ही. ते आम्ही प्रेस करून आणतो.
ओ
सर्कल असतं असं, असं सर्कल असतं. हे सर्कल प्रेस करून दिलं जातं.
ओके ओके.
मग त्यानुसार त्याच्यावर ते असा
ओ
हा उभा जग तयार होतो.
जग असा जग वगैरे किंवा तयार.
ओ त्याच्यावर ना असं जग तयार होतो.
नाही तर काय होतो, खाली पातळ होतो.
खाली पातळ होतो आणि वरती नाही, खाली जाड होतं आणि मग पा वरती पातळ होतं
हे असं दाबलं की एकसारखा होतो.
ओ
तोंडाशी.
तो होऊ नये म्हणून हे पातेलं दाबावं लागतं.
ओके ओके ओके.
तोंडाशी पातळ होऊन पातेलं
हो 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 हे इथे जुने पद्धतीची भांडी दिसत आहेत.
दोन्ही पण येतात पॉलिशला आम्ही लॅकर करायला.
आमच्या आजीकडे पण होता असं सगळं, आम्ही ते डोनेट करून टाकलं होतं एका एन जी ओला.
किती?
सर
सतराशे ना?
सतराशे.
आम्ही जेव्हा कारखान्यातनं बाहेर पडलो तर तेव्हा असं त्या वाड्यातनं बाहेर पडताना जागोजागी अशा गोष्टी ठेवलेल्या होत्या. हे टिपिकल you know पुण पुण्यातल्या पेठांमधले वाडे आहेत. तर वाड्याचा हा एक भाग आहे. वाड्यातनं आम्ही बाहेर येतो आहे. इथून बाहेर आल्यावर जर तुम्ही बघितलं तर त्यांच्याबरोबर घराच्या समोर डावीकडे ती शाळा आहे. हे बघा, ती लाल गाडी उभी आहे ना, तिकडे ती शाळा आहे. ही शाळा आहे, सहा नंबरची शाळा म्हणतात त्याला. आणि क ही कसबा पेठेमध्ये तांबटाळीमध्ये आहे. तांबटाळीमध्ये कसं यायचं तर कसबा पेठेचा गणपती फेमस आहे. त्या गणपतीकडे तोंड केलं की डावीकडचा रस्ता घ्यायचा आणि डावीकडचा रस्ता घेऊन आलं की बरंच पुढे आल्यावरती, थोडं पुढे आल्यावर म्हणजे उजवीकडे एक गणपती आहे. आता हे तुम्हाला जिथे लाईट दिसतोय ना डावीकडे रिक्षेच्या मागे, तिथे गणपती आहे. तिथे उजवीकडे वळायचं. उजवीकडे वळून पुढे पुढे आलं की आपल्याला हे सगळं एरिया दिसते. आणि मग इथे सहा नंबरची शाळा आहे, त्याच्या अलीकडे यांचं वाडा आहे डावीकडे समोर. तर इथे तुम्ही जरूर भेट द्या. यांची खासियत ही आहे की चांगल्या क्वालिटीची आणि जाड बुडाची पितळ्याची भांडी. दुकानात बऱ्याच वेळा आपल्याला भांडी मिळतात पण त्यांचं बूड जाड नसेल तर पंचायत होते. तर आपण कसबा गणपतीकडनं आलो, डावीकडे आलो, मग उजवीकडे हा गणपती, तिथून आपण थोडं सरळ सरळ पुढे गेलो की सहा नंबरच्या शाळेच्या किंचित अलीकडे डावीकडे यांचं यांचा कारखाना आहे. तर इथे तुम्ही जरूर भेट द्या. आणि जर भेट द्यायची नसेल तर तुम्ही त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट करा. जे तुम्हाला हवं आहे ते व्हॉट्सअपवर बघा आणि मग ऑर्डर करा. आत्ता तुम्हाला जे दिसतंय ते मी दाखवते आहे रिक्षेतनं दिसणारी मंगळवार पेठ. या तांबटाळीच्या पुढून जेव्हा मी कुंभारवाड्याकडे येते तेव्हा हा रस्ता तुम्हाला दिसतोय. ही आहे पुण्यातली मंगळवार पेठ.